माजी दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या संकल्पनेतून जिथं गाव तिथं रस्ता या उदात्त हेतूनं प्रधानमंत्री ग्राम सडक योजना देशातील सर्व राज्यात राबवली जाते. मात्र ही योजना भ्रष्ट अधिकारी तसंच ठेकेदार यांनी केवळ यासाठी निधीचा अपहार कसा करता येईल यालाच अधिक महत्त्व दिलं. त्यामुळे नामपूर नजीकच्या तांदळवाडी, दरेगाव फाटा, नांदलगाव ते नांदलबारी या रस्त्याच्या दुरावस्थेवरून दिसून येत आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत हा रस्ता 2019मध्ये मंजूर झाला आहे. सदर काम नाशिक येथील आहे. मात्र प्रत्यक्षात हे काम नाशिक येथील ठेकेदार प्रवीण भोळे व प्रधानमंत्री ग्रामसडक योजना विभागाचे सटाणा येथील अभियंता भदाने या दोन जणांनी मिळून घेतलंय, अशी स्थानिक नागरिकांची तक्रार आहे. हे 5 वर्षाच्या कालावधीत पूर्ण करायचं असतानाही अतिशय संथगतीनं हे काम तब्बल 6 वर्षांनी, तेही अतिशय निकृष्ट दर्जाचं काम करण्यात आलंय. रस्त्यावर डांबरीकरण केलेलं नसल्यानं ठिकठिकाणी खडी उखडलेली दिसते. फरशीचं काम अपुरं असून रस्त्यालगत इन्स्ट्रुमेंट बोर्ड लावण्यात आला नाहीये. रस्त्यावर सफेद पट्टी किंवा साईड खुणा नाहीयेत. रस्त्यालगत सावधानतेचा संकेत देणाराही फलक नाहीये. परिणामी रस्त्यात छोटे मोठे अपघात होत असतात, अशी ग्रामस्थांची तक्रार आहे. या रस्त्यानं tractor, school bus, two wheeler अशा वाहनांची वर्दळ असते. सदर ठेकेदारांना काम पूर्ण केल्याशिवाय बिलं अदा करण्यात आली आहेत. या रस्त्याचा लाभ घेणारे सर्व नागरिक तहसीलदार कार्यालयासमोर उपोषण करण्याच्या तयारीत आहेत.
मी संदीप भांबरे, तांदवडीचा गावकरी म्हणून या रस्त्याचे बऱ्याच दिवसापासून तक्रारी येत असल्यामुळे सदर शिवसेना शाखा प्रमुख योगेश भांबरे यांच्यामार्फत आपण आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. सदर रस्त्याची पाहणी करताना सदर हा रस्ता एकदम निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे या कॉन्ट्रॅक्टरने. सदर बिल याचा पास होऊ नये याच्यासाठी सर्व गावकऱ्यांकडनं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात येत आहे.
नमस्कार, मी रमाकांत सुभाष भांबरे, तांदूळवाडी सरपंच सदस्य म्हणून तांदूळवाडीचे कामकाज बघत असतो. आमच्या तांदूळवाडी गावातून पंतप्रधान ग्रामसडक योजनेमधून जे काम झालेलं आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झालेलं आहे. त्याची तक्रार नोंदवण्यासाठी आम्ही पत्रकार वामन शिंदे यांना या ठिकाणी बोलून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत.
वामन शिंदे.
त्याच्यानंतर <clears throat> या रस्त्याची दुरवस्था फार बिकट झालेली आहे. त्यांनी रस्त्याचं काम करत असताना मटेरियल टाकताना निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरून रस्त्याचे काम होऊन 2 महिने झालेले आहेत, तरी आपण बघू शकतात रस्त्याला कशा प्रकारचे खड्डे पडलेले आहेत.
हे बघा,
हे बघा, असा रस्ता बनवलेला आहे. या अशी डांब, असा किरकोळ डांबर टाकून असा रस्ता बनवलेला आहे. तांदूळवाडी सोमपूर नांदील रस्ता हा एकदम 1.5 ते 2 महिने झाले त्या रस्त्याला. त्यांनी आम्हाला 5 वर्षे असंच थकवलं आणि मग रस्ता वारंवार
आणि वारंवार वारंवार
वारंवार तक्रार केली.
वॉर्निंग द्यावं लागले त्यांना.
तक्रार करून सुद्धा त्यांनी या रस्त्याकडे दुर्लक्ष केलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी फरशांचे काम अपूर्ण राहिलेले आहेत. गावाअंतर्गत काँक्रिटीकरणाचं काम राहिलेलं आहे. त्यांना वारंवार सांगून ते आज उद्या आज उद्या करत करत बरेच दिवस लोटले गेले.
त्यांचे पुढील बिल निघू नये. जर प्रवीण भोई कॉन्ट्रॅक्टरांनी काम घेतलेले आहे, तर त्यांचे बिल निघू नये याच्यासाठी जर अधिकाऱ्यांनी त्याचे बिल काढण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तहसील कार्यालय इथं मोर्चा करू.
तिथं उपोषणाला आम्ही बसू, तहसील कार्यालयामध्ये जाऊ.
उपोषणाला बसू.